घोटभर पाण्यासाठी कधी दंड भरल्याची शिक्षा तुम्ही ऐकली आहे का? हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय. पुण्याच्या खेड तालुक्यातील पडसूल गावातल्या भीषण पाणी टंचाईचं हे वास्तव आहे. पोटाला पिळा पडेल तेवढ्या खोलवरून पाणी ओढायचं, त्यात दोनच हंडे पाणी घ्यायचं, तिसरा हंडा घेणाऱ्या महिलेला शंभर रुपये दंड. पाणी टंचाईच्या भीषण संकटात गावकऱ्यांनी पाण्यावर निर्बंध लावलेत. गावकऱ्यांना पाण्याचा थेंबही मिळत नाहीये आणि आता महिलांना दंडाची शिक्षा मिळतेय. पण यात खरा दोष कोणाचा असा प्रश्न आता महिला विचारतायत.
पिढ्यानपिढी ही आमची अ, पाण्याची अ, टंचाई कायमचीच आहे आणि आमच्या म- सासांची पिढ्या हे गेली, अ, पिढी गेली, परत अ, त्यांच्याही सासांची पिढी गेली आणि आमची पण अर्धी पिढी झाली ही पाण्याच्या टंचाईमुळं. आणि इथून अ, दरडीनं व- वरती उरफ उरफाट्या चालत जायला दम लागतो. वयस्कर आज ज्या इथं जी वयस्कर आहे ना त्यांच्यासाठी हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि ज्या ह्या वयस्कर महिला त्या एक हंडा, आमचं दोन जे हंडे आहे नियम, त्याच्यावर आम्ही एकही हंडा पाणी पुरत नसल्यामुळे एकही हंडा देत नाही. आणि आम्ही ग्रामस्थांनी तसा नियमच मानलेला आहे, एकही हंडा जरी जास्त नेला तरी शंभर रुपये दंड घेतला जाईल.